नमस्कार, मी सौ Shuchi Borkar, नवी दिल्ली. Renuka Arts च्या Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी सादर करते माझी Kavita नदी. आपणा सर्वांस Diwali च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ऐकूया नदी. नदी अवखळ चाले षोडशीच्या नखऱ्यात, नदी अवखळ चाले षोडशीच्या नखऱ्यात, तिच्या यौवना पाहून येई उधाण सागरास, तिच्या यौवना पाहून येई उधाण सागरास. तिच्या बटा उधळीत वारा घालत असे शिळ, तिच्या बटा उधळीत वारा घालत असे शिळ, त्यास समज दे दर्या उठे चक्रीचं वादळ, त्यास समज दे दर्या उठे चक्रीचं वादळ. खाच खळग्यांची वाट, खाच खळग्यांची वाट, प्रेमा उदा उरामध्ये दाट, खाच खळग्यांची वाट प्रेमा उरामध्ये दाट. बंध टाकते तोडून भेटावया भरतारास, बंध टाकते तोडून भेटावया भरतारास. येता समीप घटिका, येता समीप घटिका होता आतुर मिलनास, येता समीप घटिका होता आतुर मिलनास. खळखळ ते निर्झर करी पैंजणांचे रव, खळखळ ते निर्झर करी पैंजणांचे रव. लेवून निळाईचा शेला, लेवून निळाईचा शेला शुभ्र फुले ती माळून, लेवून निळाईचा शेला शुभ्र फुले ती माळून. नदी समर्पित होतं संगम सागरा कविता, नदी समर्पित होतं संगम सागरा कविता. सुख दुःख दो किनारे, सुख दुःख दो किनारे मध्ये धारा हे जीवन, सुख दुःख दो किनारे मध्ये धारा हे जीवन. नदी नेई पहिलं तीरा देण्या मुक्ती आत्म्यास, नदी नेई पहिलं तीरा देण्या मुक्ती आत्म्यास. धन्यवाद.